साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे शासकीय इतमामामध्ये लोकार्पण करण्यात यावे या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी मातंग समाज क्रांती मोर्चाच्या वतीने गेल्या 2 दिवसापासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाजवळ आमरण उपोषण करण्यात येत होते. अनेक वर्षापासूनची प्रलंबित असलेले प्रश्न अखेर आमदार आशुतोष काळे यांच्या पुढाकारातून सोडवण्यात आले आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाचे दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता अण्णाभाऊ साठे यांचे वंशज सचिन साठे यांच्या शुभ हस्ते शासकीय इतमामामध्ये पार पडणार आहे. तसेच इतरही मागण्या लवकरच पूर्ण करण्यात येतील असे आश्वासन यावेळी देण्यात आले. त्याचबरोबर नगरपालिकेकडून देखील हा लोकार्पण सोहळा शासकीय इतमामात करण्यात येणार असल्याचे लेखी आश्वासन मिळाल्याने अखेर उपोषणकर्त्यांकडून आज उपोषण मागे घेण्यात आले आहे.
आज आम्ही 4 जण या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो होतो. आम्ही प्रमुख मागण्या घेऊन गेल्या 15 वर्षापासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती स्मारकाचे हे प्रश्न प्रलंबित होता, परंतु अनेक आपण नगरपालिकेच्या माध्यमातून समाज बांधवांनी उपोषणं केले, आंदोलनं केले, मोर्चे केले. मग कोपरगावमध्ये विजयराव वाढणे नगराध्यक्ष असताना पूर्णाकृती स्मारक या ठिकाणी 12 वर्षानंतर आपण या ठिकाणी दाखल करून घेतले. त्यानंतर स्मारक येऊन 3 वर्ष झाले होते तरी त्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी होत नव्हता. तर लोकार्पण सोहळा होण्यासाठी आम्ही उपोषण, आंदोलने, मोर्चे हे पण चालू होते, पण अनेक अनेक अडचणी या ठिकाणी येत होत्या. पण आज या ठिकाणी आम्ही सर्व समाज बांधवांनी एक विचार केला की सर्व गोष्टी बाजूला ठेवून राजकारण असेल किंवा समाजातले काही प्रश्न असतील किंवा काही गोष्टी असतील तर ते सर्व बाजूला ठेवून या ठिकाणी सर्व भागातून येऊन आम्ही उपोषणाला बसलो व शिवसाहेबांना त्या गोष्टीची मागणी केली की कोणताही राजकीय नेता या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही बोलावत नाही आहे. यासाठी आम्ही अण्णाभाऊ साठेंचे जे वंशज आहे सचिन भाऊ साठे यांच्याच हस्ते केवळ ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा अनावरण लोकार्पण सोहळा झाला पाहिजे. त्यामध्ये त्या कार्यक्रमामध्ये तालुक्याचे आपण भाग्यविधाता मानतोच, ते कोल्हे परिवार असेल व काळे परिवार असेल या दोघांनाही त्या कार्यक्रमामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे व त्याचप्रमाणे तुमच्या शासकीय प्रोटोकॉलनुसार काय पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील किंवा कोणी असतील त्या सर्वांनाही आमंत्रित करण्यात यावे. तर त्या पद्धतीने नगर परिषदेने तो प्रोटोकॉल लोकांना आमंत्रित असेल तरच हा कार्यक्रम योग्य पद्धतीने चांगला होईल आणि तसं नाही नसेल झालं तर आम्ही आवाहन करतो.
तालुक्याचे प्रतिनिधी आशुतोषदादा काळे साहेब या ठिकाणी त्यांनी आम्हाला त्याबद्दल पूर्णपणे माहिती दिली व का लोकार्पण सोहळा थाटामाटातच होणार आहे, शासकीय इंतमामामध्येच होणार आहे. समाज बांधव सर्व उपस्थित राहिलं पाहिजे व आमच्या ज्या प्रमुख मागणी होती की लोकार्पण सोहळ्याची, त्यासाठी प्रयत्न त्यांनी केले, त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभार मानतो, नगर परिषदेचे आभार मानतो. त्याचप्रमाणे कोल्हे परिवारानेही प्रयत्न केले, त्यांचेही आम्ही आभार मानतो. वारणे साहेबांनी प्रयत्न केले, त्यांचेही आम्ही आभार मानतो. समाज बांधव आम्ही सर्व त्यांचे ऋणी आहोत तर ज्यांनी जो प्रलंबित असलेला 15 वर्षाचा प्रश्न हा त्यांनी मार्ग लावला आणि आज समाजाला कुठेतरी एक आनंदाचं वातावरण समाजामध्ये निर्माण झालेलं आहे, त्यासाठी आम्ही सर्वांचे आभार मानतो.
माझं गाव वृत्त संकलन विभाग, कोपरगाव.